नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर उन्हाळी हंगामात भाजीपाला पिकांची रोपं लावून लागवड करत असाल आणि त्या ठिकाणी मल्चिंग पेपर वापरावा का न वापरावा हा जर प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला मल्चिंग पेपर का वापरायचा आहे हा तो ह्याच्या पाठीमागचं सायन्स मल्चिंग पेपरचा हे तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे. मल्चिंग पेपर आपण वापरतो यासाठी की जे उन्हाळ्यामध्ये एअर टेम्परेचर वाढत असतं 40 डिग्री 42 डिग्रीच्या दरम्यान, त्याच पद्धतीने ते सॉइल टेम्परेचर म्हणजेच आपण रोपं लावलेलं त्याच्यातल्या मुळाच्या सान्निध्यातलं जे तापमान आहे हे देखील वाढत असतं आणि ते कंट्रोल करण्यासाठी मल्चिंग पेपरचा फायदा होत असतो. मल्चिंग पेपरच्या माध्यमातून सूर्याची किरण आतमध्ये जात नाहीत आणि पर्यायाने जमिनीचं टेम्परेचर त्या रूट झोनचं टेम्परेचर वाढत नाही आणि त्याच्यामुळे आपली रोपं चांगल्या पद्धतीने जगतात. यासाठी आपला मल्चिंग पेपर हा एकदम चांगल्या दर्जाचा असला पाहिजे. याच्यामध्ये UV protected raise घटक टाकलेला असायला पाहिजे आणि तो कमीत कमी 25 मायक्रॉनचा हा मल्चिंग पेपर असायला पाहिजे, तरच त्याचा फायदा होतो. 25 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर कसा ओळखायचा याच्यासाठी आपण सविस्तर व्हिडिओ केलाय, त्याचे फॉर्म्युले देखील आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. 25 मायक्रॉनचा जर मल्चिंग पेपरचा एक बंडल आपण घेतला, त्याची 400 मीटर लांबी आणि 4 फूट त्याची रुंदी जर विचारात घेतली तर त्याचं वजन हे 11.5 किलोच्या आसपास यायला पाहिजे. असाच मल्चिंग पेपरचा बंडल तुम्ही या ठिकाणी निवडला पाहिजे, तरच तुम्हाला याचे फायदे मिळू शकतात.